नमस्कार, जय भवानी, जय शिवराय, जय shambhuraje. तर आज 34वा दिवस आहे आणि काल रात्री आपण कुंभलगड 17-18 किलोमीटर अंतरावरती, कारण सायकलची हालत पण खराब झालेली, कारण रस्ता एवढा बेकार होता ना, अतिशय बेकार होता. आता पुढे कसं असेल का माहीत नाही का, त्या लॉजवाल्याने सांगितलं पुढे चांगलं आहे, बघू जे काय तुम्हाला प्रवासात दिसेलच. तर काल रात्री आपण हा लॉज घेतलेला, महागच आहे पण काय जंगल भागामध्ये असा रिसॉर्ट टाईप आहे, तर घेतला नाईलाज झाला. तर चला ताई निघूया इथून कुंभलगडसाठी. काल रात्री पण इथे रूम घेतलेली, ही रूम होती आणि हा यांचा रिसॉर्ट परिसर आहे. काल रात्री आपण इथे थांबलेलो. हॉटेल का नाम क्या?
अरुणोदय पैलेस.
ये अरुणा गाय पॅलेस आहे. तो आणि पहिले पैसे घेतलेले आपले 800 रुपये, नंतर हॉटेलचे मालक भेटले एकदम जेन्युअनली, आणि यांचे मॅनेजर आहेत त्यांनी पूर्ण आपले पैसे रिटर्न्स केलेत, त्याचं जेन्युनिटी. आणि खरंच अभिमान आहे अशा लोकांचा जो आपने किया है और अपने सेट ने या मैनेजर जो भी आपके ओनर, तो रिस्पेक्टेबल है.
नहीं, ये तो हमारा छोटा सा कंट्रीब्यूशन आप कर रहे हो जो एनवायरनमेंट और ह्यूमैनिटी के लिए, इसके लिए
चले नहीं, वो तो अपना फर्ज बनता है, बट हर एक को भी समझना है एनवायरनमेंट कितना ज़रूरी है वो.
जब भाई हम छोटा सा एक हम स्टेप कर सकते हैं इससे जरूर।
चलेगा, धन्यवाद.
ये आप कर रहे हो, बहुत बड़ा है काम।
तो जे जे जिन जिन लोगों को अगर इंसानियत देखते हैं तो ऐसे लोगों को सपोर्ट करना बहुत ज़रूरी है. तर इकडं आपण निघूयात आपण, चला. खरं ज्यांना माणुसकी असते ना तर त्या लोकांना सपोर्ट करणं खरंच प्रत्येकाची एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आणि आपण तर इमानदारी त्यांना पैसे दिलेले, पण त्यांनी पण इमानदारी आपले पैसे आपले रिटर्न केले आहेत. आणि आपलं कालचं जे जेवण खाणं वगैरे होतं ते पण सगळं त्यांनी फ्री करून दिलेलं आहे. तर ही त्याची जागा आहे, बघू शकतो तुम्ही. अशा प्रकारे त्यांचा रिसॉर्ट आहे, स्विमिंग पूल वगैरे सर्व काही आहे. तर आपण फक्त एक रात्री फक्त मुक्कामासाठी आलेलो. तर चला तर आपण तिकडे चाय बोललो आहे, तर चाय करतील, तिथून चाय पिऊन आपण निघूया. आपली सायकल रेडी झालेली आहे. हे रिसॉर्ट आहे, हे यांचं रिसॉर्ट आहे. कधी जर येत असाल तर आवर्जून नक्की भेट द्या कुंभलगड साईडला वगैरे, udaypur आग्रा रोड. निघता निघता आपल्याला 10:45 झालेत आणि आपण काल रात्री या हॉटेलमध्ये थांबलेलो. हे रिसॉर्ट आहे, तर इथून साधारण 17-18 किलोमीटर रस्ता जायचं आपल्याला. GPS set झालेलं आहे. चला तर निघूया. आपल्या राजांना पण मस्त फुल बिल अर्पण झालेलं आहे आपल्याकडून.
याला वहाँ घाटकोपरला आहेत.
तो खाना होटल होटल
अभी कल रात को इधर रुका था, पीछे है ना कुछ 1-1.5 किलोमीटर पे लेफ्ट हैंड साइड पे अरुणोदय करके, अरुणोदय करके है ना.
होटल है, अरुणोदय होटल है।
हाँ, उन्होंने स्टार्टिंग में पैसा बोला था, बस वो पैसा पूरा रिटर्न कर दिया. आता 12:51 झाले आहेत आणि काकरवा आलाय आणि आपल्याला जायचं आहे केळवारा. आणि केळवारावरून आपल्याला चढ आहे पूर्ण गडासाठी 4-5 किलोमीटर समथिंग. आता गावचे लोक असे सांगतात. तर आता आपल्याला केळवाराला थांबून आहे ना सायकल तिथेच लावून, जसं आपण झाशी ग्वालियर वगैरे केलं ना चित्तोडगड, तसं आपण तिथे सायकल वगैरे लावून आपण कुंभलगडसाठी जाऊ. भले रिक्षा वगैरे जे काय भेटेल तसं आपण ट्रान्सपोर्टने जाऊ, कारण कसं आहे परत खाली उतरा चढ फालतूमध्ये वेळ जाणार, बाकी काय नाही. परत तिकडे वर सायकल लावा जागा असेल नाही माहीत नाही. ऑलमोस्ट बऱ्याच गड केल्यावर सायकलवर जागा प्रॉपर अशी भेटलेली नाही, तर विनाकारण रिस्क घेणं म्हणजे महामूर्खपणा आहे. परत तिकडे कोणी जरी काय छेडछाड केली तर ते पण आहे. सायकलची सुरक्षा पहिलं आपलं महत्त्व आहे. चला तर ऑय ऑय पळतील, ऑय ऑय ऑय. 6-7 किलोमीटर रस्ता असाच आहे. उतार, ह्याच्या परत चढ. मग तो उताराला फुल स्पीड देतो. आता 40चा हाय स्पीड आहे, म्हणजे चढ येतो ना त्या पॅडलिंग कर आपण. आता आपण पॅडलिंग करतोय, चढलो. आता परत प्लेन आला, परत पुढे आता उतार येईल, परत चढ येईल. आता असा केळवारा किती 4 की 3.5 किलोमीटर समथिंग राहिला असेल. चला ऑलमोस्ट पोचलो आपण. आपण इथे रूम घेतली आहे, 7.5-8 किलोमीटर आहे आणि केलवारा साधारणतः 4-5 किलोमीटर आहे. तर हे हॉटेलचे मालक आहेत.
यूं कह रहा हूँ स्कूटी लेवा आया होटल पे।
तर हे आपल्याला केलवाराला सोडणार आहेत आणि केलवारावरून आपल्याला कुंभलगडला जायचं आहे. कुंभलगडला काय ना काय असं आपल्याला ऑटो ट्रान्सपोर्ट वगैरे बघायला ना काय 3-4 किलोमीटर आहे. आणि आता वाजले साधारणतः 2:30. केलवारा नाम क्या आपका?
पोखरा
पोखराज. पोखराज है.
तो रास्ते का इतिहास भी बता दूंगा पूरा,
कौन?
मैं रास्ते का इतिहास भी बता दूंगा आपको।
हाँ चलेगा, बोलना तो बता देना, वैसे चालू करता हूँ.
बिल्कुल बिल्कुल,
यही है क्या आगे से?
आगे से थोड़ा।
ये घाट चालू हो गया.
हाँ, यहाँ से मेन सिटी क्लोज रहता, बैकअप रह जाता, यहाँ से फोर्ट का रास्ता चालू है।
कुंभलगड 7 किलोमीटर.
एरिया का सबसे बड़ा लेक है, लाखेला लेक बोलते हैं इसको। राणा लाखा ने बनाया था इसको, maharana pratap से भी पहले बनाया था इसको, राणा लाखा ने बनाया था।
लाख ये ले.
अगर ऊपर से इसका पूरा व्यू देखेंगे ना तो अपने हिंदुस्तान का पूरा मैप का निर्माण करता तो रात को बिखर जाता, दिन में किला बनाता रात को बिखर जाता, वहां से पूरा पूरा गेटअप जाएगा।
हाँ, तो इसलिए यहाँ पे बनाया नहीं.
हाँ, फिर राणा जी को रात में कोई सपने में आया कि बेटा यहाँ मत बना फोर्ट की, क्या कारण है बात है, यहाँ किसी जिंदा इंसान की लाके तेरे को बलि देनी पड़ेगी, यहाँ पे तेरे उसका सर कलंक करना पड़ेगा, जहाँ उसका सर गिरेगा वहाँ तेरे मतलब फोर्ट का फर्स्ट दरवाजा बनाना, और जहाँ उसका धड़ गिरे ना वहाँ तेरा किला बनाना।
बराबर,
वो भी बताता हूँ आगे का संगना।
तो ये आगे बनाया.
आगे फर्स्ट जो द्वार है ना फोर्ट का, मतलब first gate, entrance gate, first gate hotel बन गया, होटल के बैकवर्ड इलाके में मैं आपको आगे का बताता हूँ।
हाँ हाँ,
जो फर्स्ट एंट्रेंस यहाँ से रहती थी फोर्ट के अंदर घुसने के लिए, ये तो रास्ते हाँ ये आम रास्ते अब बने हैं सर, उस टाइम में ये रूट वगैरह नहीं था।
एंट्री करने की. हाँ,
एंट्रेंस करने का इलाका फर्स्ट इलाका वही था। उस टाइम घुड़सवार और पैदल सैनिक ही चलते थे
डेवलपमेंट बहुत हुआ इधर.
बहुत ज़्यादा। ये ताज रिसोर्ट है सर,
हाँ
ये अभी नया बना रावला सकरोट है।
सर,
ये सामने रेडिसन ब्लू अभी नया ग्रुप आया सर,
ये भी काम चल रहा है.
रेडिसन ब्लू नहीं होटल ओके सर, चालू चालू होटल है, पूरा नया रिसोर्ट है। kumbhalgad fort की वॉल यहाँ से दिखाऊंगा मैं आपको, जो
क्या बात है, इतना बड़ा.
कितना बड़ा है। वहाँ से फोर्ट से भी आपको दिख जाएगा सर, वहाँ है बिल्कुल है।
वहाँ पे जाने के लिए रास्ता नहीं है ना? वहाँ जाने के लिए रास्ता नहीं है ना?
ये 36 किलोमीटर का पूरा एरिया, 36 किलोमीटर एरिया में पूरी बाउंड्री बनी हुई है और दो बैलगाड़ी आपस में जा सकती है आमने सामने।
क्या बात है. वॉल ऑफ चायना नंतर इंडियामधील कुंभलगडचा दुसरा नंबर लागतो.
हाँ, second world second Kumbhalgarh, 36
36 kilometre ना, 36 किलोमीटरचा पूर्ण तटबंदी विचार करा. Tiger valley,
hotel tiger valley सबसे पुराना सबसे ओल्ड ब्रांड है ओदी, जो अभी सेल हो गया है सर, 7-8 महीने हो गए सेल कर दिया प्रॉपर्टी।
हाँ,
वो महाराणा ये अपने जस्ट सामने देख रहे हैं जो डेरा रिसोर्ट है सर कुंभलगढ़ का, सबसे बड़ा प्रॉपर्टी यही है।
डेरा रिसॉर्ट,
अपने फोर्ट का रास्ता इधर रह जाएगा, सामने फर्स्ट प्रॉपर्टी है जो महाराणा मेवाड़ का है।
ये उधर प्रॉपर्टी है maharana pratap.
यहाँ से अपना फोर्ट रहेगा 2
इकडून आपला किल्ला 2 किलोमीटर अंतरावरती आहे. हा दुसरा दरवाजा आहे.
जिस टाइम में मतलब घुड़सवार पैदल सैनिक वगैरह आते थे ना, ये रास्ते तो थे नहीं, क्यों उस टाइम ये व्हीकल थे नहीं, पैदल रास्ते थे।
हा समोर जो बघतोय ना तो बादल महल आहे.
मैं ऊपर जाओगे ना बादल महल वो उसे बोलते हैं, वहां जाओगे ना टेरिस है, यहाँ से पूरा मेवाड़ और मारवाड़ दोनों आपको इलाका पूरा सेम कंडीशन में दिखेगा, इतना टॉप पे।
हाँ हाँ, क्या बात कर रहे हो? ये बादल महल पे जो भी हो वहाँ पे खड़े हैं.
मतलब मेवाड़ भी दिखेगा, मेवाड़ भी दिखेगा, मारवाड़ भी दिखेगा सर। ये तीसरा दरवाजा हनुमान पोल से, हनुमान दरवाजा, वो बजरंग बली
हनुमान दरवाजा, हनुमान जी की मूर्ति के घर है.
फोर्थ गेट ये रहेगा सर, आप इसके ऊपर आपको।
हा रामपोल आहे.
कुंभलगड किल्ला म्हटला तर भारताची भिंत म्हणून ओळखला जातं आणि हा भारतातील rajsthan येथील राजसमंद जिल्ह्यातील कुंभलगडमधील अरवली पर्वतरांगाच्या पश्चिमेकडील रांगेतील एक किल्ला आहे. राजसमंद शहरापासून अंदाजे 48 किलोमीटर अंतरावरती, udaypur पासून 84 किलोमीटर अंतरावरती राणा कुंभाने 15व्या शतकात बांधलेला किल्ला आहे. कुंभलगडची भिंत ही 38 किलोमीटर पसरलेली जगातील सर्वात लांब व अखंड भिंतींपैकी एक आहे. हे मेवाडचे महान राजा व लष्करी नेते maharana pratap यांचे जन्मस्थान आहे. 2013मध्ये नोम पेन, कंबोडिया येथे झालेल्या जागतिक वारसा समितीच्या 37व्या सत्रात rajsthan च्या इतर 5 किल्ल्यांसह कुंभलगड किल्ल्याच्या rajsthan च्या डोंगरी किल्ल्यांच्या गटांतर्गत युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून याला घोषित करण्यात आले होते. राणा कुंभाने नवीन किल्ला बांधण्यापूर्वी हा किल्ला मौर्य राजा संप्रती यांनी बांधला होता. राणा लाखाने 14व्या शतकाच्या उत्तरार्धात नाडोलच्या चौहान राजपूतांकडून हा संपूर्ण प्रदेश आणि गोदाद्वारे हे जिंकून घेतले होते. कुंभलगड आपण जो पाहतोय किल्ला हा राणा कुंभाने बांधला होता, जो सिसोदिया राजपूत कुळातील मेवाडचा राजा होता. राणा कुंभाने त्या काळातील प्रसिद्ध अशा वास्तुविशारद मंडन यांची मदत घेतली होती. राणा कुंभाचे मेवाडचे राज्य हे रणबंदोर आणि ग्वाल्हेरपर्यंत पसरले होते. त्यात आता मध्य प्रदेश आणि rajsthan चा मोठा भाग हा समाविष्ट आहे.
राणा कुंभाने त्याच्या अधिपत्याखाली 84 किल्ल्यांपैकी 32 किल्ले बांधल्याचे सांगितले जात होते. त्यापैकी कुंभलगड हा सर्वात मोठा आणि विस्तृत असा किल्ला आहे. कुंभलगडने मेवाड, मारवाड यांना एकमेकांपासून वेगळे केले. धोक्याच्या वेळी मेवाडच्या शासकांसाठी आश्रयस्थान बनवलेला हा किल्ला वापरला गेला. 1535मध्ये चित्तोडला ज्यावेळी वेढा घालण्यात आला त्यावेळी येथे तस्करी करणाऱ्या मेवाडचा राजा अब्र प्रिन्स उदय याच्या बाबतीमध्ये एक उल्लेखनीय उदाहरण होते. राजकुमार उदय नंतर गादीवर बसला आणि थेट हल्ल्यासाठी किल्ला अभेद्य राहिला. गुजरातच्या अहमद शाह द्वितीय याने 1457मध्ये किल्ल्यावर हल्ला केला, परंतु तो व्यर्थ ठरला आणि किल्ल्यातील बनमाता देवतेने त्याचे रक्षण केले म्हणून मंदिराचा नाश केला अशी स्थानिक मान्यता होती. 1458-59मध्ये, 1467मध्ये महमूद खलजीने अनेक प्रयत्न केले आणि तेही निष्फळ ठरले. अकबराचा सेनापती शाहबाज खान याने ऑक्टोबर 1577मध्ये या किल्ल्यावरती हल्ला केला आणि 6 महिन्यांचा वेढा घातल्यानंतर एप्रिल 1578मध्ये हा किल्ला ताब्यात घेऊ शकले. परंतु 1583मध्ये महाराणा प्रताप यांनी तो किल्ला पुन्हा ताब्यात घेतला. 1818मध्ये संन्याशाच्या एका सशस्त्र तुकडीने या किल्ल्यावर ताबा घेतला आणि किल्ल्याच्या संरक्षणासाठी एक चौकी ते तयार करण्यात आली होती. परंतु जेम्स यांची खात्री पटवली आणि किल्ल्याच्या ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. नंतर udaypur राज्यात परत आला आणि त्यानंतर मेवाडच्या महाराजांनी केलेली भर पडली व नंतर महाराणा कुंभाने बांधलेली मूळ रचना तशीच राहिली. निवासी इमारती, मंदिरे सुस्थितीत आहेत. हा किल्ला महाराणा प्रताप यांचे जन्मस्थान म्हणून देखील चांगल्या प्रकारे ओळखले जाते. हा किल्ला बांधणारा मुख्य वास्तुविशारद मंडन होता, ज्याने त्याच्या कार्यशैलीचे दस्तऐवजीकरण राजवल्लभ या ग्रंथात केले आहे. अरवली पर्वतरांगेत समुद्रसपाटीपासून 1100 मीटर उंच म्हणजे साधारणतः 3600 फूट उंचीवर असलेल्या टेकडीवरती बांधलेल्या या कुंभलगडाच्या किल्ल्याला साधारणतः 36 किलोमीटर म्हणजे 22 मैल परिमितीच्या भिंती आहेत. त्यामुळे जगातील सर्वात लांब भिंतींपैकी एक बनते आणि पुढच्या भिंती या साधारणतः 4.5 मीटर म्हणजे 15 फूट उंच आहेत. तर कुंभलगडच्या 7 तटबंदीच्या प्रवेशद्वार आहेत आणि या किल्ल्यात साधारणतः 360हून अधिक मंदिरे व जैन व हिंदू मंदिरे अशी सामील आहेत. तुम्हाला जर कुंभलगड पाहायचा असेल तर सकाळी सकाळी लवकर याल तरच चांगलं आहे, कारण किल्ला संपूर्ण पाहायची इच्छा असल्यास साधारण 5 ते 6 तास तुम्ही पकडून चाला. 1.5-2 तासामध्ये हा किल्ला अशक्य आहे. तर नुसतं तुम्हाला फक्त कुंभा महाल वगैरे पाहायचं असेल तर मग तिकडे 1.5 तास जातो आणि बाकी संपूर्ण किल्ला पाहायची इच्छा असल्यास साधारण 5 ते 6 तास तुम्हाला वेळ द्यावाच लागेल. कुंभलगडावरती आरेत पोळ हे किल्ल्याचे पहिले प्रवेशद्वार आहे. हॉल पोळ हे प्रवेशद्वारापासून साधारण खालच्या उतारावरती आहे. हल्ला पोळच्या अगदी नंतर पातशाही बावडी ही एक पायरी असलेली टाकी आहे. ही मुघल सम्राट अकबराच्या सेनापतीकडून 1578मध्ये सैन्याला पाणी देण्यासाठी शहाबाज खानच्या आक्रमणानंतर बांधली गेली होती. हनुमान पोळ पुढील गेट हल्ला पोळपासून साधारणतः अर्धा किलोमीटर अंतरावरती. हनुमान पोळ हे अष्टकोनी बुरुज असलेले दुमजली दरवाजा आहे. महाराणा कुंभाने आणलेल्या महाराणा समोरील हनुमानाच्या दगडी प्रतिमेवरून या गेटचे नाव हनुमान पोळ असे पडले आहे. रामपोळ हे किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि पूर्वेला आणखी एक प्रवेशद्वार आहे ज्याचा एक विजयपोळ म्हणून म्हणतात. रामपोळ हे बादल महाल आणि किल्ल्याच्या सर्वोच्च बिंदू ठरलेला हा राजवाडा. या दरम्यान आणखी 5 दरवाजे आहेत. भैरवपोळ, निंबूपोळ, चौगणपोळ, पगडापोळ आणि गणेशपोळ अशी या दरवाजांची नावे आहेत. रामपोळावरून बहुतेक इमारती दिसतात. कुंभलगडावरती असंख्य मंदिर आहेत. गणपती मंदिर, चारभुजा मंदिर, नीलकंठ महादेवाचे मंदिर जे 1458मध्ये बांधण्यात आलं होतं. तर नीलकंठ मंदिराच्या बाजूला माताजी मंदिर, ज्याला खेडा मंदिर असंही म्हणतात, गोलेरा मंदिर अशी 5 मंदिर आहेत. मामादेव मंदिर, या मंदिराजवळच राणा सांगाचा मोठा भाऊ कुंवर पृथ्वीराज यांचा सेनोटाफ आहे. सूर्य मंदिर, वेदी मंदिर आणि श्वेतांबर जैन मंदिर अशी पार्श्वनाथ मंदिर, गोलेरा मंदिर, विजयपोळ, ते 2 जैन मंदिर, जुना भिलवाडा मंदिर, पितळशाह मंदिर अशी असंख्य मंदिरे आपण कुंभलगडावरती पाहू शकतो.
कुंभलगडला इथं प्लांटेशनसाठी काम करतो. आप प्लांटेशन के लिए कैसे काम करते हो प्रैक्टिकली?
मैं करना चाहता हूँ आपके साथ, अगर आप चाहो मैं तो please I am ready to support, because environment के लिए सबको काम करना चाहिए.
नहीं, आपको काम करना है तो मैं आपको एक ऑप्शन देता हूँ.
हाँ
अभी राइट now मेरे पास 7.5-8 लाख के ऊपर सीड्स अभी जिधर मैंने उनको बताया कुंभलगढ़ पुरातन विभाग को, मैं आपको सीड्स देता हूँ, आप उससे प्लांट्स बनाओ और उसकी ज़्यादा से ज़्यादा ग्रोथ करो.
हाँ हाँ, मैं खुद नहीं, बहुत मुश्किल हो जाएगा, इसलिए मैं चाहता हूँ कि मैं आपके साथ में अगर आप कुछ करते हो ना.
हाँ, मैं वो कुंभलगड फिरणं ते साधा सिंपल नाही की तुम्हाला 3-4 तास पकडून चालायला लागतील. आणि 2013मध्ये युनेस्कोमध्ये अतिप्राचीन किल्ला म्हणून याची नोंद झालेली आहे. जगातील सर्वात लांब भिंत, चीनची भिंत सर्वांनाच माहिती आहे, पण दुसऱ्या नंबरवरती आपल्या भारतातील कुंभलगड किल्ल्याची जी भिंत आहे, तटबंदी, ती येते. ती साधारण 36 किलोमीटर लांब इतकी आहे. तर चला, तर जेवढं होईल आपण तेवढं पूर्ण करू का? 36 किलोमीटर लांब एवढं कोणाला शक्य पण नाही आहे.
maharashtra तील गडकिल्ले आणि rajsthan मधील गडकिल्ले एक साम्य भेटले मला आज. ते बघा, इथे पण पीर येऊन झोपलेत. आजवर कोणी दाखवलं नसेल तर काय काय म्हणायचं हे बेअक्कल लोकांना. कुठे पण जाणार, कुठे पण पसरवणार. हे वास्तू बघू शकता तुम्ही. हे सर्व सर्व जे बांधकाम केलं आहे हे नवीन सिमेंटचं बांधकाम आहे. यांचं तर काय तोंडात शिव्या आली असतील. हे असे भाडका.